Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
लाडका भाऊ धावला आणि भाळवणीत लागली लोकांची रांग. सुहासभैया आल्यानंतर काय घडलं?
तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता: श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा.
खानापूर तालुक्यातील भाळवणी येथे सर्वसामान्य व गोरगरीब लोकांसाठी लाडका भाऊ धावून आलाय. वरद विनायक सामाजिक संस्थेच्या वतीनं त्यांनी गरजूंना मोफत आरोग्य शिबिर ठेवलं होतं. त्याला तब्बल 350 लोकांचा प्रतिसाद मिळाला. तसेच 9 लोकांचे मोफत मोतीबिंदू ऑपरेशनही होणार आहे. सुहास बाबर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्रमुख उपस्थितीमध्ये वरद विनायक सामाजिक संस्था आणि बी कंपनी यांच्या संयुक्त विद्यमानं महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. दुर्गामाता पूजानिमित्त भाळवणी पंचकृषीमधील पंचलिंग नगर, कळंबी, ढवळेश्वर, कमळापूर, शेळकबाव, शिरगाव, रामापूर, भाळवणी या सर्व गावातील गरजू नागरिकांनी याचा लाभ घेतलाय. गरजू आणि गरीब नागरिकांना आरोग्य शिबिराच्या माध्यमातून लाभ देण्यासाठी वरदविनायक सामाजिक संस्था नेहमी प्रयत्नशील असते. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अमोल आनंदराव शिंदे हे नेहमी यासाठी झटत असतात. त्यांनी या संस्थेच्या माध्यमातून वेगवेगळे आरोग्य शिबिर घेतले. याचा लाभ गावातील लोकांना झालाय. या त्यांच्या कामगिरीबद्दल सुहास बाबर यांनी त्यांचं कौतुक केलं. यावेळी सर्व नागरिकांना मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी आणि महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेचा लाभ घेण्यासाठी अमोल शिंदे यांनी मार्गदर्शन केलं. या शिबिरात तज्ज्ञ व अनुभवी डॉक्टरांच्या मार्फत रक्तदाब तपासणी, रक्तातील साखरेची तपासणी, हृदयाची ECG तपासणी, आहार तज्ज्ञांचं मार्गदर्शन, जनरल सर्दी खोकला ताप तपासणी करून औषधे व गोळ्या मोफत दिल्या. तसेच डोळ्यांची तपासणी, डोळ्यांचे मोतीबिंदू ऑपरेशन मोफत, डोळ्यांची औषधे मोफत दिली. जवळपास 350 नागरिकांनी शिबिराचा लाभ घेतला आणि 9 पेशंटचे मोफत मोतीबिंदू ऑपरेशन करण्यासाठी सांगली येथील अनुराधा I hospital Sangli येथे रवाना झाले. यावेळी सुहास बाबर तसेच भाळवणी पंचकृषीमधील सर्व सामाजिक, राजकीय व वरदविनायक संस्थेचे आणि बी कंपनीचे सर्व स्वयंसेवक उपस्थित होते. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.